आणि दादा, राजाची तब्येत कशी आहे आता?
बरी आहे, बरी आहे आता.
मग राजा कधी मैदानात दिसेल आपल्याला?
एक दीड महिन्यात लवकर लवकर असेल.
काय तुमचा स्वतःचा सुंदर, स्वतः मालक आणि स्वतः ड्रायव्हर, त्याबद्दल?
त्याच्याबद्दल काय आहे, सुंदर बैल आहे तो. सर्व आमचे जो मैत्री आपला दोस्ती महाराष्ट्र दोस्ती ग्रुप आहे ना, त्यांच्या वतीने सर्वांच्या म- मताने बैल पळतो माझा.
बघू शकता मित्रांनो, दादा पहिले चकड्यात बसायच्या आधी चप्पल काढली दादांनी, मग चकड्यात चढले वरती. लारा बैलाचे मालक आहेत. चकड्यात चढायच्या पहिले तुम्ही चप्पल काढली दादा, त्याबद्दल सांगा दोन शब्द.
ती तर संस्कृती आहे ना आपली, ते तर पाळलं पाहिजे. नाही पाळलं तर बाकी काय पाळणार?
आणि बघू शकता मित्रांनो, हिंदकेसरी लारा आज मुंबई नगरीत येऊन कडावला विजय झालेला आहे. मैत्रीपूर्ण लढत होती, अतिशय भारी. वाघेरीचा बादल आणि आपला लारा, हिंदकेसरी लारा. ड्रायव्हर होता अरुण ड्रायव्हर चिंचिवली. लाराला बघायला पब्लिक बघा मित्रांनो. ह्यो कुठला बैल आता?
सुंदर अरुण ड्रायव्हर चिंचवली.
अरुण ड्रायव्हरचा सुंदर का?
सुंदर.
स्वतः ड्रायव्हर स्वतः मालक सुंदर चिंचिवली अरुण ड्रायव्हर यांचा सुंदर, त्यासोबत होता लारा. बघू शकता मित्रांनो, गराडेकरांचा लारा, हिंदकेसरी लारा. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. एकदम अशी स्पीडला गाडी पळाली, पण मैत्रीपूर्ण शर्यत होती मित्रांनो. बघू शकता, जास्त जल्लोष पण नाही, काय नाही. हा बघा लारा मित्रांनो.
हे बघा, सोनू शेठ भोपतराव, राजा ट्रिपल सेवन बैलाचे मालक,
आता काय बोलायला हरकत नाही आहे. गावावरती शरद झालेली आहे आणि ज्यांनी शरद केली त्यांचा पण म्हणजे मनापासून आभार मानतो.
राजा आधारे असल्यामुळे आज लारा पळाला.
त्याबरोबर गाडी केली आमच्याबरोबर, त्यांचं पण अभिनंदन. आणि प्रेक्षकांनी जसं सहकार्य केलं मला त्यांचं पण अभिनंदन. काय ना, आपली प्रेमा शरद होती, कोणी ओरडू नका, कोणी काय करू नका, ही आमची प्रेमा
आणि दादा, राजाची तब्येत कशी आहे आता?
बरी आहे, बरी आहे आता.
मग राजा कधी मैदानात दिसेल आपल्याला?
येईल एक दीड महिन्यात लवकर लवकर असेल.
काय नक्की त्रास काय झाला राजाला?
पायाला त्रास आहे, लवकर लवकर भेटू आपण.
ओके, धन्यवाद दादा, धन्यवाद. दादा जरा बिझी आहेत आणि सगळ्यांना सूचना करताय, कोणी काय जल्लोष करू नका. आपली पूर्ण एक मैत्रीपूर्ण शर्यत होती, काय टसन वगैरे काय नाही, तर कोणी जल्लोष वगैरे करू नका. लारा जागी आपला राजा होता, पण राजाची तब्येत जास्त म्हणजे खराब असल्यामुळे लारा पळाला राजाच्या जागी. कोणी विचार पण केला नसेल की राजा जागी आता लारा पळेल. तिच्या स्पीडने गाडी पळाली. सोनू शेठ असं एक व्यक्तिमत्व आहे जे कधीच राजा असो की कोणताही बैल असो, ते कधीच जल्लोष करत नाही. एक नंबर अशी गाडी पळालेली. हेच ते अरुण ड्रायव्हर चिंचोली. दादा, कसा वाटला गा?
एकदम चांगला वाटला. दोन्ही बैला आमचीच होती.
आणि मग राजा नव्हता तर अचानक तुम्ही लाराला बोलवला, त्याबद्दल काय सांगाल?
काय झाले, आमच्या राजा दुखापत मध्ये आहे, राजाच्या पायाला लागले, त्याच्यामुळे बैल आहे आपला वरती घाटावरती बैल आहे.
बरोबर. आणि मग लारा तुम्ही कधी आणलेला इकडे?
लारा आला होता काल, तो नियोजन पहिला झाला होता, पण लारा बैल काल घरी आला होता सकाळी.
आणि तुमचा स्वतःचा सुंदर, स्वतः मालक आणि स्वतः ड्रायव्हर, त्याबद्दल?
त्याच्याबद्दल काय आहे, सुंदर बैल आहे तो. सर्व आमचे जो मैत्री आपला दोस्ती महाराष्ट्र दोस्ती ग्रुप आहे ना, त्यांच्या वतीने सर्वांच्या म- मताने बैल पळतो बाजार.
आणि अतिशय सुंदर असा बैल पळतो तुमचा. तर आता बिनजोड चांगल्या पद्धतीने चांगल्या अंतरात तुम्ही बिनजोड जिंकली, तर आपला जो सुंदर बैल आहे तो परत घाटावर कधी दिसेल का आपल्याला सात गाड्यांमध्ये पळताना?
हो, घाटावरती पण दिसणार बैल, पण काय आहे, गेल्या वर्षी दिसला होता, या वर्षी जाईन असा अजून काही डिक्लेअर नाही केला आपण.
मग आता जी लारा आणि सुंदरची जी चांगली बिनजोड शर्यत झाली आणि तुम्ही विजयी सुद्धा झाले, तर ही गाडी परत आपल्याला कधी पळताना दिसेल का?
हो, ही गाडी शंभर टक्के पळताना, कारण का ते आपले सोनू बापतराव ते कडावचे आहेत ना गावाले, ते आमचे भाऊ आहेत, त्याही फोन केला म्हणून आम्ही त्यांना बैल देत दे- दे- दिला होता.
बरोबर बरोबर बरोबर. चालेल दादा, धन्यवाद. होऊ शकता मित्रांनो, लारा बैलाचे मूळ मालक गारडे साहेब आता आलेले आहेत. साहेब, कसं वाटतंय शर्यत जिंकले आज तुम्ही मुंबईमध्ये येऊन? दादा जरा बिझी आहेत. बघू शकता मित्रांनो, सोनू शेठ आणि लारा बैलाचे मालक बिलकुल जल्लोष करत नाहीये, कारण एक मैत्रीपूर्ण शर्यत होती. दादा बोलले आपल्याला.
हे फोटो घेऊ म्या, हे फोटो घे रे. दोन्ही बैल आले पाहिजे, दोन्ही बैल बैल दोन्ही पण आले पाहिजे, सगळे आले पाहिजे. हे घे ना पाय, घे फोटो.
साईडला साईडला हो ना, त्यांनी ते फोटो काढतोय.
ए ए दादा, ए दादा, राहू दे ना, फोटो घेऊ दे ना, फोटो पहिले राहू दे, राहू दे सर, राहू दे, राहू दे.
बघू शकता मित्रांनो, दादा पहिले छकड्यात बसायच्या आधी चप्पल काढली दादांनी, मग छकड्यात चढले वरती. लारा बैलाचे मालक आहेत. दादा, कसं वाटतं मुंबईमध्ये आज बिनजोड जिंकले तुम्ही?
आनंद आहे.
मग तुम्ही अचानक नियोजन झालं की पहिले ठरलेलं होतं?
नाही नाही, सोनू शेटने बोलवलं होतं, महिना पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं, त्या हिशोबाने मग आलो आम्ही.
मग त्यांचा राजा पण आजारी आहे, त्याच्या जागी तुम्ही लारा पळवला आणि अतिशय सुंदर. असं बोलणारच नाही कोणी घाटावर पळतोय की मुंबईत पळतोय.
चांगला पळला, चांगला पळला, चांगला पळला.
त्याबद्दल काय सांगणार? आणि एवढी सुंदर शर्यत जिंकली पण तुम्ही जल्लोष नाही केला आणि छकड्यात चढायच्या पहिले तुम्ही चप्पल काढली दादा, त्याबद्दल सांगा दोन शब्द.
तिथं संस्कृती आहे ना आपली, ते तर पाळलं पाहिजे, नाही पाळलं तर बाकी काय पाळणार.
आणि सगळ्यांचा एकच विषय असतो, प्रत्येक वेळेस तुम्हाला हा विषय सगळेजण बोलतात, एवढ्या चांगल्या घरातला लारा आहे पण त्याची तब्येतच नाही कधी बनत.
नाही पण आता झाली बरी, आता काय खात नाही त्याला, त्याच्यामुळे तब्येत होत नाही थोडी त्याची.
बरोबर, तुम्ही दूध वगैरे पाजता, तुम्ही मागे पण बाईटमध्ये सांगलेलं होतं, पण तो तब्येत काय घेतच नाही दादा.
नाही, तब्येत होत नाही त्याची, पण आता काही झाल्या चांगल्या.
मा- माझा पुढचं नियोजन दादा
आता पुढचं नियोजन आता बघू, तिथं गेल्यावरती अजून एक शर्यत आहे.
लाराची आणि मग घाटावर प-
हा, घाटावरती तीन तारखे.